मोहन काकाचा आवाज इथून तुम्ही कारंजापर्यंत ऐकू शकता महाराज. एक एक मोती आमचे गळत चालले गेलेले आहे.
मन में राखो धीर, क्या कारण सीता हरी मुक्ति करे रघुवीर.
मुक्ती करे रघुवीर.
रघुवीर
वा जी वा, वा जी वा.
तुलसीदास तुलसीदास चंदन घसे तिलक करे रघुवीर.
तिलक करे रघुवीर.
पण महाराज.
इथला जो गोपालकाला आहे हा फक्त गोड असतो. हाय हॅलो नमस्कार, मी काजल, ही आहे कनक आणि हा कोण आहे? शंभू. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे काल्याचं कीर्तन. गोपाळ काल्यासाठीची सगळी तयारी करून झालेली आहे. ते बदाम भिजवलेले
बदाम पाण्यात भिजवायचे, मग साल काढून तसं करायचं आहे काजू.
आणि हे काजू करून झालेले आहे.
जायफळ केसन टाकायचंय.
जायफळ केसाचं आहे. हे बघा यांची गंमत चाललेली आहे. शम इथे अथर्वला तयार करणं चाललंय कृष्णासाठी, त्याला छान तयारी करणं चाललंय. सगळ्या जणांच्या तयारी झाल्या आहे. आणि शंभूचा हा शंभूचा हा कुर्ता आहे, हा जगन्नाथपुरीवरून आणलाय आम्ही त्याला, म्हणजे हे आई पप्पा वगैरे गेले होते ना तेव्हा.
अथर्व इकडे बघ बरं.
त्याला ती ते लावायचं राहिलंय टीका वगैरे सगळं.
असा आमचा गोपालकृष्ण तयार झालाय.
आणि ते सोबतचे त्याच्या
आणि हा पहा छोटा गोपालकृष्ण.
त्याने पण त्याच्या शर्टाचं बटन काढून टाकलंय.
का रे बांडो, आ काय करतोय?
शंभू ये ना इकडे
इकडे पण बालगोपालांची तयारी.
मित्र. आता तयारी चालली इथे गोपाळ काला करण्याची.
काला करत होते. गोपाल काला आपण सगळ्या ठिकाणी कसा खातो ना, त्यात लिंबाची फोड म्हणजे थोडासा गोड तर असतोच तो, पण तिखट पण असतो. मात्र इथला जो गोपालकाला आहे हा फक्त गोड असतो. त्यात काय काय टाकलंय हे सगळं नंतर सांगेल मी तुम्हाला.
गेलेले आहे पूर्णानंदी अवतार. त्याकडे तिथे बारा बारा पंधरा पंधरा भाट यायचे महाराज. आणि ते त्यांच्या- तर ते आले. राम राम ठाकुर, राम राम.
राम राम ठाकुर, राम राम.
हाँ ठाकुर, कहाँ से आए हो?
हम तो बहुत दूर से आए,
बहुत दूर से आए हैं.
बहुत दूर से आए.
कितने दूर से आए हो?
अरे बहुत दूर से आए.
अरे बाबा रे, कुछ ये तो होगा, कितने दूर से आए हैं?
अरे गंगा में बहुत जोरों की बारिश शुरू हो गई, सब ब्रिज ब्रिज सब डूब गए, तो उधर से बहते बहते आ गए हम इधर.
हाँ, तो बहते बहते आ गए ये यहाँ तक. हाँ, नाले खोले से यहाँ आ गए महाराज.
बस.
अच्छा, तो उतनी दूर से आए हो तुम.
हाँ,
अच्छा, तो यहाँ काय के लिए आए हो?
यहाँ बाबानंद के यहाँ बेटा भया है, तो सोचा कुछ मंगत मार मांग ले, तो उसके लिए आए हैं.
हाँ, अच्छा अच्छा, तो कुछ मांगते आता है?
थोड़ा बहुत आता है, अभी सीख रहे.
अच्छा अच्छा, तो मांगो.
भोलानाथ भवानी, भोलानाथ भवानी शंकर जटा मुकुट शिर शोभे तुर, और शिखर पर, और शिखर पर कलश विराजे, शंभु शिखर पर झालर जुर. जो नर आवे, जो नर आवे तरस परस को सो नर पावे केवलपुर. धन दयाल धन दयाल कृपा सदाशिव चले लोक दर्शन करके बुर.
वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह. और
पड़े अठारह जुग मिले, पड़े अठारह जुग मिले, हरि नरब तो मेल. पासो तेरे हाथ में, पासो तेरे हाथ में, दसई पड़े तो मेल. दसई पड़े तो पढ़ने दे, दसई पड़े तो पढ़ने दे,
मन में राखो जा मुक्ति करे रघुवीर.
मन में राखो धीर, जा कारण सीता हरि मुक्ति करे रघुवीर.
रघुवीर.
वाह जी वाह, वाह जी वाह, बहुत बढ़िया,
बादल की छाया,
वाह वाह.
बादल की छाया ये सपनों की माया है. कागज का डोर कहूँ, कागज का डोर कहूँ, कांच का टाका है. धुएं की दीवार, धुएं की दीवार, मकड़ी का जाल, मच्छर का टोल कहूँ, रत्ती तो मासा है.
झूठी सब हुआ क्यों गुमान, हुआ क्यों गुमान, क्यों मन है मुलान, ये तो कुदरत का पासा है. झूठी सब आशा मोती जलमासा, झूठी सब आशा पानी में बतासा, ये तो तन का तमाशा है.
तन का तमाशा. वा रे वा, वा रे वा.
वा रे वा.
महाराज, थोडा प्रसंग वाईट आहे. मोठ्याने म्हणाचा महाराज, मोहन काकाचा आवाज इथून तुम्ही कारंजापर्यंत ऐकू शकता महाराज. इतका जबरदस्त तो हे म्हणायचा, एकच हे म्हणायचा. आज त्याची आठवण आली महाराज. जास्ती दिवस झाले नाही, एक एक मोती आमचे गळत चालले गेलेले आहे. प्रभू परमात्मा ते लीन होऊन गेलेले आहे. ठाकूर, और कुछ आता है?
झालं आता बाकीच्यांना पण नाही तर मग
बरं बरं, आणा.
राम राम ठाकुर, राम राम.
रा- राम राम ठाकूर, राम राम. हे साला तर नवीन प्रकार झाले.
ये फ्यूजन है, इंडो वेस्टर्न. वो
आजपर्यंत असं कधी बघितलं नाही आम्ही. धोत्राचे काष्टी काष्टी सांभाळून परेशान आम्ही. हा, हे जी
अरे वो बाइकों ने नीचे का लाए नहीं, ऊपर का लेके आ गए. क्या करे वो
म्हणजे बायको जे सांगेल ते तू घालशील.
वो क्या करना पड़ा.
बरं, यहाँ क्यों आए हो?
यहाँ भवानंद क्या बेटा भैया है तो कुछ मांगने चले आए.
अच्छा, तो कुछ मांगते आता है?
हाँ बिल्कुल बिल्कुल.
मांगो फिर.
चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड़, तुलसीदास तुलसीदास चंदन घसे तिलक
वाह वाह
तिलक करे रघुवीर.
करे रघुवीर.
वाह जी वाह, वाह जी वाह, वाह जी वाह. ठाकुर है कि कुछ है?
ठाकुर है कोई?
हाँ?
कोई नहीं, आप ही ठाकुर हो.
खत्म हो गई कहानी इसको.
राम राम ठाकुर, राम राम.
राम राम ठाकुर, राम राम.
और कहाँ कैसे आए यहाँ, कैसे आना हुआ?
बाबा आनंद के यहाँ बेटा भया है तो मंगतमार बनने के लिए हम चले आए.
अच्छा, कुछ मांगते आता है?
हाँ हाँ आता है, हमको कभी आता है कभी.
अरे तो खाने का
खाने तुमची चित्त नेहमी खायलाच जाते.
तो हमको तो कभी वही समझता है.
खाय तुझा बारा महिने अठरा का खा. हा, खायला खा आणि भुईला भात.
असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या.
हा, ते कबीत असं आम्हाला इथे याच्यामध्ये.
तो सुनाओ फिर अगर सुनाने वाला. अरे पर आए कहाँ से हो ये तो बताओ.
अरे हम तो बहुत दूर से आए हैं महाराज.
अरे फिर भी दूर बोलो तो कितना?
खिशात ठेव म्हणून.
अरे इतना दूर से आए हैं कि तुम विचार नहीं कर सकते.
अरे हमारे विचार से ज्यादा दूर बोलो तो कितना?
हाँ, ये नीचे से ऊपर आ गए हैं.
अरे
हमारी मम्मी को पूछो तो नानी दादी याद आ जाती ऊपर चढ़ते चढ़ते. हाँ, बहुत दूर हो गया वो भी.
चलिए
कट पीत पत मुख मुरली शीश काख में लकुट, तिलक ठटक मोती माल बघटक, सुंदर सुघटक, पाव पावरी खटक, ब्रज की भटक, दधचोरी की सटक, ऐसे चतुर्मुरक पर नयन की अटक.
और कुछ आता है तो सुनाइए.
तारे पहलाद तारे पहलाद जिन तात को तमाशे देखे है, द्रोही पन गारे जिन बारा पन गारे है. हरिश्चंद्र तारे हरिश्चंद्र तारे जिन सत्य ना बिसारे, मोरध्वज तारे जिन आर्यो सिर धार्यो है. रावण को मार रावण को रावण को मार लंका विभीषण को दीनी ही, एक दूत तारे जिन सीता घर लायो है. एते ही तारे एते ही तारे प्रभु कौन पर एहसान कीनो है, बिना भक्त ही तारो तो तारो तिहारो.
वाह वाह वाह, आपको मिला कुछ?
हाँ, जो मांगना था वो मिल गया हमको उसमें से.
चलिए.
तिथे महाराज कैकाविण लोक तिथे आलेले आहेत. कैकाविणांचं काम काय असते महाराज तिथे याच्यामध्ये? ते तिथे जसे माघाला आले याच्यामध्ये कैका कैकाय नाद दुनिल माझा देश, दुनिल माझा देश, कैका कैकाय माझा दुनिल माझा देश, दुनिल माझा देश, अलकपूर नगर तेथे, अलकपूर नगर तेथे, अंबाही वास, कैका कैकाय माझा दुनिल माझा देश.
गोपाळा
अच्छा, ते आता डोळ्या मिटल्या मिटल्या प्रश्न करता महाराज की आगा आई, सूर्यनारायण निघाले का? रवी के किरणा म्हणजे सूर्यनारायण पण निघालेला आहे. आता तुम्ही उठा.
नारद मुनी आले का?
नारद मुनी, हो महाराज, नारद मुनी पण आलेले आहेत. तर कथाभाग आणखीन लांब वाढत जाईल. तर नारद मुनी पण आलेले आहे महाराज.
माझे बालगोपाल आले का?
अच्छा, यांचे बाल गोपाल, हो यांचे बाल गोपाल सुबल सुबाहू सुदामा पेंद्या हे सगळे आलेले महाराज. बाल गोपाल पण आलेले आहे. उठा आता तुम्ही. पूर्णानंदी अवतार महाराज, कारण की तिथे पडल्या पडल्या त्यांना फक्त नखरे करायचे होते, हे आले का ते आले का, असं झालं का मग. आणि मग आईने त्यांना उठून जागा केलं. मग त्यांनी पाहिलं की आता ही जी बोलते आहे, मी जे सांगितलेलं आहे, हे आले का ते आले का, ही खरं बोलते आहे की खोटं बोलते आहे, म्हणून त्यांनी डोळे सोड सोडले महाराज. आणि सगळ्यातून बघितलं की हा सगळे आले ना. असं दोर बांधलेला असायची महाराज, आणि तो फक्त असं भिंतीला असे हुक असायचे तिथे आणि तो दोरीनी तो रविदंड उभा करायचा आणि एक दोरी इकडे बांधायची आणि मोठे मोठे कासंड्या लावायचे महाराज तिथे त्याच्या दह्याच्या, आणि तिथून ते ओढून त्याच्यामधून लोणी काढून घेत होते.
केस नको ओढू रे.
आता एक जो नंद होता महाराज, त्या नंदाकडे नऊ लाख गाई असायच्या. करुणी लोणी काढितो पाहुनी होशील गार आई, पाहुनी होशील गार आई, बाळ तुझा सुकुमार आई, बाळ तुझा सुकुमार. अंतन करुणी लोणी काढितो, अंतन करुणी लोणी काढितो, पाहुनी होशील गार आई, पाहुनी होशील गार आई, बाळ तुझा सुकुमार आई, बाळ तुझा सुकुमार. केला महाराज की अगं आई तुला काय प्रिय आहे? तर त्यांनी सांगितलं की अरे बाबा रे, मला काहीच प्रिय नाही, मला तू प्रिय आहे. हा, मग त्यांनी परत प्रश्न केला की अगं आई तुला दूध प्रिय असेल, तुला दही प्रिय असेल, तुला लोणी प्रिय असेल. तर त्यांनी सांगितलं की अरे नाही रे बाबा, तुझ्याशिवाय मला कोणीच प्रिय नाहीये. प्राणाचा तू प्राण जीवलग, प्राणाचा तू प्राण, तुझा विना माझ आणि कनेने, तुझा विना माझ आणि कनेने, श्री हरी तुझीच आन, जीवलग प्राणाचा तू प्राण, जीवलग प्राणाचा. ती काय म्हणते आई की प्राणाचा तू प्राण जीवलग, तू माझा प्राणाचा प्राण आहे. मग काय केलं त्यांनी, तिथून बाहेर निघून गेले. पण त्याच्यामध्ये ते कृत्य करून चालले गेले महाराज. काय कृत्य केलं त्यांनी की आईच्या मांडीवरतून ते उठले ते आणि जे बाहेर नऊ लाख गायींचं जे दूध होतं महाराज, जे खळ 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 तिथे जे उकळत होतं दूध, त्या दुधाच्या भांड्यांना आणि जे लोणी घुसळून ठेवलं होतं ती मोठी कासंडी होती महाराज, पंचवीस पन्नास लिटरची ती कासंडी महाराज, त्या कासंडीला त्यांनी पलटवून दिलं महाराज. तिथे सगळं दूध सांडून दिलं त्यांनी. आणि तिथे जे अग्निदेव होते त्या अग्निदेवाला त्यांनी आज्ञा दिली की ह्या अग्निदेवता थोडेसे आणखीन प्रज्वलित व्हा म्हणे. ते लागेच त्या हंड्यातून दूध भर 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 बाहेर यायला लागून गेलं आणि तिथून महाराज सटकून गेले. त्यांनी फक्त परीक्षा घेतली महाराज त्याच्यामध्ये. आणि ही रोहिणी याच्यामध्ये जशी यशोदा माता वाड्यामध्ये आली तर अरे बापरे, ते बघते काय, दुधाची नुसती नदी चालली महाराज. नऊ लाख गायींचं ते दूध म्हणजे काय असायचं महाराज.
जब करमोली तेल चढी जब करमोली जब करमोली तेल चढी जब करमोली तेल चढी जब करमोली.
त्यामध्ये राहून गेले याच्यामध्ये. अरे मारू दही बी गयून दूध बी गयून,
अरे आपण
उचल ना त्यांना, उचल ना.
अरे तुम्हाला काय लागते याच्यावरती? जवा दो जवा दो
तुमचं वय काय, तुम्ही कुठे त्यांना पकडायला जाताय?
ते पडले बघ देवेन काका, उचल त्यांना, जा उचल त्यांना.
है भाई है, कैसे लोग हैं ये, ना पकड़ते हैं ना कुछ करते हैं इसके अंदर से.
उठव उठव.
और उनको बताया दही भी गया दूध भी गया तो जान दो बोलते हो, जाने दो, तुम्हाला क्या जाना, अरे तुम्हाला क्या जाना, हमारे बिना को पूछो. हा, हे आयता नागाव याच्यावरती विठोबा आहे ते, त्या माऊलीला माहिती आहे कसं काय केलं यांनी. तर मग मग आता काय करायचं, माझ्याकडनं तर काही त्याची धरून जात नाही महाराज.
आता एक काम करा.
हा महाराज, आता यांना आपण बोलवून तर घेतलेला आहे याच्यामध्ये. महाराज हे बघा, तुम्ही गोपाल कृष्णाला ओळखता ना, आमच्या मुलाला? हा ओळखता ना, त्यांना धरून आणायचं आहे है ना, तुम्ही धराल ना? हा धरून मी तुम्हाला काडी देतो एक त्याच्यामध्ये, पण त्याला टिकवून नका देऊ. हा नुसतं घेऊन जायचंय तिथे धमकवायला, मारायचं नाहीये, धरून आणायचंय त्यांना है ना. मग काडी त्यांना देऊ का तुम्हाला देऊ? हा तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुमचं जास्त तेलको लागणार नाही तर नाही घ्या है ना. मग त्यांना तुम्ही धरून आणायचं आहे ना, असं याच्यावरती ठेवा काठी आणि त्यांना तुम्ही असं धरून आणा. चला तेल छडी जब कर मोली, तेल छडी जब काय झालं? हा हाताने निघून गेले. नुसता खायला कान भुईला धारण, काय कामाची तुम्ही?
अरे उनके दोस्त है वो. अरे पण ते
पण महाराज ते धरले जात नाही का? आणि तुम्ही आणखीन दुसऱ्या नादात लागलेले महाराज. आपली मथुरा न्यारी. मग ते पडला कृष्ण.
पाय बांधा, ते हाताने सोडून घेतील.
अरे हा, हे पाय बांधले की हाताने सोडून घेतील. मग महाराज मग तिथं गळा बांधून घेतील.
वा वा वा.
हा
अरे आता यादव साहेब सरकार आहे.
हा, मोहन यादवची सरकार आहे. समजा फाशी किशी लागली तर आणखीन खूप उपाधी कर.
और घर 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 अलग बुलडोजर चला देंगे वो.
हा, आणि हे बुलडोजरचं पण लायक नाही, ट्रॅक्टरनी पण धक्का मारला.
हा.
माते मारू नको मजसी, माते मारू नको मजसी, सांगतो ऐक वचनासी, सांगतो ऐक वचनासी, रात्री मी आपले रात्री मी आपले. आज त्यांनी तो गोपालकाला केला महाराज त्याच्यामध्ये. आणि सगळ्यांना असं एक जसं कमलदल जसं कसं असतं आपलं, तसं चारीकडनं पूर्ण आपल्या सवंगड्यांना बसवलं महाराज. आणि मधोमध स्वतः बसले ते आणि सगळ्यांना आपल्या पत्रावळीवरती एक एक मूठ एक एक मूठ सगळा तो काला त्यांनी द्यायला सुरुवात केली. आणि त्यांनी सांगितलं सगळ्या गोपांना की कोणी हात धुवू नका, चाटून चाटून खतम करून टाका महाराज. कारण काय, इथे जे आजूबाजूला जे आपले जे लोक फिरताय ना, हे साधारण लोक नाहीये महाराज, हे ब्रह्मलोकातले आहे, हे इंद्रलोकातले आहे, हे गोलोकातले लोक आहे, हे सगळे पुण्यवान लोक इकडे तिकडे फिरताय महाराज. आणि जे पूर्णानंदी अवतार जो प्रभू गोपाल कृष्णाच्या सोबत जे सवंगडी झाले होते महाराज, ते सवंगडी काही साधे सवंगडी नव्हते महाराज. त्यांनी थांबा थांबा, हवा खायचा ना, थांबा है ना. मग त्यांनी सगळ्यांनी त्याच्यामध्ये हे केलं, गोपाल कृष्ण भगवान की जय. सब दिन बाजे बजे लल्ला मानी, सब दिन बाजे बजे, माता पिता त्वमेव
करोमि यद्यं सकलं परस्मै नारायण. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका जानकीनायकं रामचंद्रं भजे हरे.
सो गाईज, काल्याचा प्रसाद मिळालेला आहे आणि आता घड्याळात किती वाजले तुम्हाला दाखवते. आज बघा काल्याचा प्रसाद मिळालाय, खूप सुंदर आहे. कानातले घातले होते, कान दुखायला लागले अक्षरशः, आता कानातले काढून टाकले. भरपूर सारं दही, दूध, लाह्या असतात, साईच्या लाया, त्यानंतर साखर, काजू, बदाम, वेलची पावडर, जायफळ पावडर असते, त्याच्यानंतर लवंग, म्हणजे यात जे काही टाकलं जातं ना, नेहमीचा गोपालकाला म्हणजे आपण काय लिंबू, लिंबूचं लोणचं, कैरीचं लोणचं असं टाकतो. मात्र इथला जो गोपालकाला असतो हा फक्त गोड असतो, केशर वगैरे असं टाकून केला जातो. आणि आज तो अगदी प्रसाद म्हणून थोडा थोडा मिळतो, मात्र उद्या भरमसाठ खायला मिळणार असतो, म्हणून उद्याचा उपवास कॅन्सल होणार आहे आणि मस्त मी कालाचा खाणार आहे. सगळेजण बघा गंमत जम्मत आणि आजीकडनं प्रसाद घ्यायचा असतो आणि मस्त मजा चालली आहे सगळ्यांची, कारण बऱ्याच दिवसानंतर सगळेजण भेटतात ना. दोन वाजून पाच मिनिटं झालेले आहेत, काला खातोय आणि आता शंभूला येते माझ्या झोप, त्याला मी झोपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.